नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यानं कपात, गृहकर्ज स्वस्त होणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात मोठी पडझड, तब्बल सहाशे एकसष्ट अंकांची घसरण. फेब्रुवारी मार्च महिन्यात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाची दोनशे कोटी रुपयांची विशेष मदत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात लवकरच निर्णय घेण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. बीएसएनएल ग्राहकांना येत्या पंधरा जूनपासून विनाशुल्क रोमिंग सेवा उपलब्ध होणार, रविशंकर प्रसाद यांची घोषणा. आणि देशात यंदा सरासरीच्या केवळ अठ्ठ्याऐंशी टक्के पाऊस होण्याचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. रिझर्व्ह बँकेनं आज चालू आर्थिक वर्षातलं दुसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. अपेक्षेनुसार रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केली असून रेपो दर आता साडेसात टक्क्यावरून सव्वा सात टक्के इतका झाला आहे. सी आर आर अर्थात राखीव रोखतेचं प्रमाण रिझर्व्ह बँकेनं चार टक्के कायम ठेवलं आहे. तसंच एस एल आर अर्थात वैधानिक तरलतेच्या प्रमाणातही कोणतेही बदल केलेले नाहीत. रिव्हर्स रेपो दरही सव्वा सहा टक्के इतका कायम ठेवण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेनं निर्धारित केलेल्या स्तरानुसार घाऊक आणि किरकोळ चलन फुगवट्याचे दर नियंत्रणात असल्यामुळे तसंच वित्तीय तूट कमी करण्यात सरकारला आलेलं यश या पार्श्वभूमीवर गुंतवणूक आणि अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या दृष्टीनं रेपो दरात कपात केल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी सांगितलं. रेपो दरात कपात केल्यामुळे बँकांकडून व्याजदर कपातीची तसंच गृहकर्ज सुलभ होण्याची शक्यता आहे. देशात यंदा नैऋत्य मोसमी पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी राहील असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केल्याच्या पार्श्वभूमीवर अन्नधान्यावर आधारित चलन फुगवट्याच्या दरात वाढ होईल अशी चिंता रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केली आहे. दोन हजार सोळापर्यंत चलन फुगवट्याच्या दरात सहा टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. यासाठी सक्षम अन्नधान्य व्यवस्थापन गरजेचं असल्याचंही राजन यांनी यावेळी सांगितलं. चालू आर्थिक वर्षात विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा अंदाजही रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे. तिसरं द्वैमासिक पतधोरण रिझर्व्ह बँक येत्या चार ऑगस्टला जाहीर करणार आहे. गृहकर्ज स्वस्त होतील अशी अपेक्षा आहे. ई एम I आता कमी होईल अशी अपेक्षा आहे. वळूया पुढील बातमीकडे. रिझर्व्ह बँकेनं द्वैमासिक पतधोरण जाहीर करताना घेतलेला सावध पवित्रा आणि देशात यंदा सरासरीच्या केवळ अठ्ठ्याऐंशी टक्के पाऊस पडेल या भारतीय हवामान विभागाच्या भाकिताच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात आज मोठी पडझड झाली.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज तब्बल सहाशे साठ पूर्णांक एकसष्ट शतांश अंकांची घसरण होऊन तो सत्तावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अडतीस शतांश अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी देखील एकशे सत्त्याण्णव अंकांच्या घसरणीसह आठ हजार दोनशे छत्तीस पूर्णांक पंचेचाळीस शतांश अंकांवर बंद झाला. राज्यात गेल्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून दोनशे कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय शासनानं आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. हा निधी सर्व विभागीय आयुक्तांना देण्यात आला असून तो आता शेतकऱ्यांना तातडीनं वितरित केला जाणार आहे. या निधीतून कोकण विभागाला, त्यातही प्रामुख्यानं आंबा आणि काजू उत्पादकांना मदत मिळणार आहे. राज्यात पुढील पाच वर्षात अपारंपरिक स्रोतांपासून सुमारे चौदा हजार चारशे मेगावॅट इतकी वीज निर्मिती करण्याच्या एकत्रित धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. या धोरणाअंतर्गत पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, ऊसाची चिपाडं आणि कृषी अवशेष, लघु जलविद्युत आणि टाकाऊ औद्योगिक पदार्थांपासून वीज निर्मितीचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीसाठी केंद्र सरकारच्या नवीन आणि नवीकरणीय मंत्रालयानं राज्याला प्रोत्साहनपर अनुदान म्हणून नऊशे एकसष्ट कोटी रुपये दिले आहेत. राज्यातल्या महत्त्वपूर्ण अशा अहमदनगर, बीड, परळी वैजनाथ या दोनशे एकसष्ट किलोमीटर अंतराच्या नवीन रेल्वे मार्गाच्या उभारणीचा मार्गही मोकळा झाला आहे. या रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी एकूण दोन हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यापैकी पन्नास टक्के अर्थात एक हजार चारशे तेरा कोटी रुपयांचा खर्च राज्य शासन उचलणार असल्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या रेल्वे मार्गामुळे मराठवाड्यात रेल्वेचं जाळं आता अधिक विस्तारलं जाईल. मुंबई महानगर प्राधिकरण क्षेत्रातलं औद्योगिक स्थान निश्चयन धोरण कालबाह्य झाल्यानं ते रद्द करण्याचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. यामुळे मुंबई प्राधिकरण क्षेत्रातल्या उद्योगांच्या आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण प्रक्रियेला वेग येण्याची अपेक्षा आहे. शासनाच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस मोहिमेलाही या निर्णयामुळे चालना मिळणार आहे. वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळानं आज मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री बोलत होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात जुन्या कर्जाचं व्याज भरावं लागणार नाही अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि पीक विम्यासंदर्भात सर्वाधिक तीनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी बीड जिल्ह्याला उपलब्ध करून दिला जाणार असून त्यामुळे सरकारवर अतिरिक्त भार पडणार आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कर्जाच्याही संदर्भात मी सांगितलं की पंधरा जूनपर्यंत सगळ्या कर्जाचं रिशेड्युलिंग करायचं, नेहमी तीस जूनपर्यंत व्हायचं, ते पंधरा जूनपर्यंत करायचं ठरवलं आहे. आम्ही रिशेड्युलिंग तीनच्या ऐवजी पाच वर्षाचं केलं आहे आणि पहिल्या वर्षी त्याला कुठलाही व्याज त्याच्यात लागणार नाही आहे. आणि पूर्वी जे रिशेड्युलिंग व्हायचं त्यात बारा टक्के व्याज लावायचं, आम्ही दुसऱ्या वर्षी ते सहा टक्के, म्हणजे उरलेले सहा टक्के हे राज्य सरकार भरणार आहे. त्यामुळे यावर्षी प्रॅक्टिकली या वर्षापुरतं शेतकऱ्याला जुन्या कर्जाचं कुठलंही व्याज भरावंच लागणार नाहीये, त्याचं रिशेड्युलिंग पूर्णपणे होणार आहे आणि म्हणून त्याला नवीन कर्ज मिळणं हे सोपी केलेलं आहे. हे पहिल्यांदा राज्यामध्ये आमच्या सरकारने केलं आहे, याची माहिती मी दिलेली आहे.
जलयुक्त शिवार कार्यक्रमात विविध योजनांच्या माध्यमातून कामं पार पाडली जाणार असून शेतकऱ्यांना दूध दरवाढ मिळावी यासंदर्भात सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील पाणी टंचाई, दुष्काळी परिस्थिती आणि अपुऱ्या सिंचन व्यवस्थेवर मात करण्यासाठी राज्य सरकारनं जलयुक्त शिवार अभियान हाती घेतलं आहे. त्याविषयी हा वृत्तांत. निसर्गातल्या प्रत्येक जीवाची आणि भूमीची तहान शमवणारं पाणी मात्र कधीकधी अपुऱ्या आणि अनियमित स्वरूपात पडणाऱ्या पावसामुळे सर्वांनाच पाणी टंचाईच्या भीषण संकटाचा सामना करावा लागतो. राज्यात गेल्या दोन तीन वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणामुळे भेडसावणाऱ्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानेवारी दोन हजार पंधरा पासून जलयुक्त शिवार अभियान राबवण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीस पर्यंत संपूर्ण महाराष्ट्र पाणी टंचाईमुक्त करण्याचा संकल्प क्रांतिकारक आहे. राज्यात सिंचन सुविधा उपलब्ध न झाल्यानं कोरडवाहू पिकांच्या उत्पादनात मोठा चढउतार दिसून येतो. या अभियानांतर्गत जुन्या तलावांच्या स्रोतांचं पुनरुज्जीवन, विहिरीतील गाळ काढणं, पाण्याचा तर्कसंगत तसंच न्यायसंगत वापर करण्यास लोकांना प्रोत्साहन देणं, पाणीसाठे निर्माण करणं ही कामं लोकसहभागातून हाती घेण्यात आली आहेत. कृषी विभाग, वन आणि सामाजिक वनीकरण, लघुसिंचन, जलसंपदा, जिल्हा परिषद, विविध सामाजिक संस्थांच्या समन्वयातून आणि लोकसहभागातून जलयुक्त शिवार अभियान राज्यातील पाणी टंचाईवर मात करत कृषी क्षेत्राला सिंचन सुविधा देण्यास उपयुक्त ठरत आहे, हे मात्र निश्चितच. राज्यात जलयुक्त शिवार अभियान जोमानं राबवण्यात येत आहे. अभियानाची संकल्पना, फायदे याबाबत चर्चा करण्यासाठी जलबिरादरी या संस्थेचे महाराष्ट्र समन्वयक सुनील जोशी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सुनीलजी नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आजच हवामान खात्याचा अंदाज आलेला, सुधारित अंदाज अठ्ठ्याऐंशी टक्के पर्जन्यमान होईल सरासरीच्या असं म्हटलेलं आहे. जलयुक्त शिवार अभियान आपण म्हटलं जानेवारी दोन हजार पंधरा पासून सुरू झालेलं आहे. नेमक्या अभियानाचं स्वरूप आणि त्या अंतर्गत कोणते उपक्रम राबवले जातात?
अगदी एका वाक्यात जर सांगायचं झालं तर demand is the power of poor.
महाराष्ट्राची पाण्याची गरज ही प्रचंड वाढलेली आहे आणि आजपर्यंत पाण्याचा वापर प्रचंड झाला.
हं.
आता पाणी जमिनीखाली साठवायचा नेटाने प्रयत्न सुरू आहे आणि जलयुक्त शिवार अभियान हे त्याचं सार्वकालिक रूप आहे की ज्यामध्ये सगळे राज्यातील वेगवेगळ्या विभागाचे घटक जे पाण्याशी निगडीत आहेत ते एकत्र येऊन काम करतात.
बरोबर. हं. बरोबर.
आजपर्यंत असं होत नव्हतं आणि आता असं चित्र दिसतंय की जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली समित्या स्थापन झाल्यात आणि त्या पार अगदी गावनिहाय पातळीपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात सर्वत्र पाण्यासाठी गेले सहा महिने अतिशय नियोजनबद्ध काम होत आहे.
हं. बरोबर. हो.
जलयुक्त शिवारचं एक वैशिष्ट्य दुसरं असं सांगता येईल, गावातील पाणी गावात राहावं, गावातील पैसा गावात राहावा,
हं. आणि गावातला युवकही त्यामुळे गावात त्रिसूत्री अशी ह्या.
तर गावातील युवक गावात राहणार. हे त्रिसूत्री कार्यक्रम, त्यामुळे शहरांवरचा ताण वाढणार नाही.
हं.
आज पाणी नाही म्हटलं की दुष्काळाच्या भीतीनं लोक आपलं गाव सोडतात आणि शहराकडे धाव घेतात.
हो.
ही गेली अनेक वर्षाची परंपरा जलयुक्त शिवार अभियान खंडित करणार आहे आणि विस्थापनाकडून विकासाकडे ही नवी संकल्पना आपल्याकडे काही काळामध्ये दिसेल.
बरोबर आहे.
येत्या दोन तीन वर्षामध्ये या सगळ्या संकल्पनेमध्ये जलयुक्त शिवारनी अतिशय ठोस भूमिका घेतल्यामुळं खूप चांगले परिणाम दिसून येतील.
म्हणजे अतिशय व्यापक अशी जी आहे ज्याची जी आपण उद्दिष्ट आपण म्हणतो.
बरोबर.
मुळातच कोरडवाहू शेतीसाठी पाणलोट आणि जलसंवर्धनाचाही प्रयत्न या यातनं होताना दिसतो. आपण आपला अनुभव लक्षात घेता किंवा आता एक सहा महिने जो जानेवारीपासून कालावधी घेतला तरी जी इथे दुष्काळग्रस्त स्थिती आहे, म्हणजे मराठवाड्यात जिथे चोवीस टक्के पाऊस पडतो, विदर्भात की इतकं कमी पाऊस जिथे पर्जन्यमान आहे तिथे या प्रकार जलयुक्त शिवार अभियानाला कशा प्रकारे सुरुवात झाली आणि काय आशादायक स्थिती तिथे दिसते, परिणाम आपल्याला लगेच दिसतात का? आम्ही आमच्या माध्यमातून तर अनेक आमच्या कॅप्सूल्स आम्ही याच्यावर केलेल्या होत्या, त्यातही थोडं आशादायी चित्र थोडंफार आपल्याला दिसतंय.
मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर मराठवाड्यात प्रचंड जमिनीखालचं पाणी उपसण्यावरती भर दिला गेला गेल्या वीस पंचवीस वर्षात. जसं जसं साखर कारखानदारी वाढली, आपण सगळं हे साठवलेलं पाणी जमिनीखालचं फार वेगाने उपसून टाकलं आणि बाराशे फुटापर्यंत पाणी पातळी मराठवाड्यातली गेली.
हो. हं.
आता दुर्दैवाने काय झालं की याच्याकडे आपण पूर्णपणे अभ्यास करून विचार नाही केला, आपण गरज कशी आहे तशी आपण त्यांची भागवत गेलो आणि आता या ठिकाणी आपण एक गाव निवडून गावांचा क्लस्टर करून काम करायला सुरुवात केली आणि त्याचे फायदे आपल्याला दिसतील.
बरोबर.
एक उदाहरण सांगतो, आम्ही कळंब तालुक्यामध्ये दहा गावं आम्ही जलबिरादरीने पुढाकार घेऊन सरकारबरोबर निवडली.
हं. हां.
संकल्पना अशी होती की संत, समाज आणि शासन यांनी समन्वयातून काम करावं.
हं.
सरकार आपलंच आहे, संत याचा अर्थ की जो निरपेक्ष भावनेतून काम करतो तो कुठलाही मनुष्य आम्ही त्याला संत मानतो.
बरोबर.
आणि एक चळवळ सुरू झाली जी लोकांनी स्वीकारली आणि पाहता पाहता दहा गावामध्ये नाले आणि ओढे याचं खोलीकरणाचं काम सुरू झालं.
हं.
वीस ते पंचवीस किलोमीटरचं काम इतकं केवळ चार ते पाच महिन्यात झालं.
बरोबर.
हे का झालं याचं कारण की याच्या संदर्भातली पूर्ण डिझाईन, हे डिझाईन जे या आपल्या सरकारने केलं त्यामध्ये लोकांना आपलं मत मांडण्याचा, निर्णय घेण्याचा आणि ते कृतीत आणण्याचा अधिकार मिळाला.
हं. हं. बरोबर.
आजवर पूर्णपणे पाणी हा विषय इंजिनिअरिंग या सेक्शनकडं गेलेला होता, आता तो लोकांपर्यंत पोचला, लोकांनी त्यामध्ये आपला सहभाग नोंदवला.
हो, बरोबर आहे.
आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये अनेक मतभेद आहेत, भांडाभांडी होते, लोक रुसतात, इगो आहे प्रचंड, याच्यावर मात करून लोक शेवटी पाण्यासाठी एकत्र येतात.
हं. हं. बरोबर आहे.
पाणी हा एकच घटक की जो लोकांना सर्व पातळीवरती एकत्र आणतो.
एकत्र आणतो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं या कामामुळं महाराष्ट्र सरकारसमोर एक आशादायी चित्र असं झालं की गावामध्ये समरसता निर्माण झाली.
बरोबर आहे.
एरवी लोकांना एकत्र आणणं फार अवघड आहे, पण पाणी हा विषय सगळ्यांना एकत्र आणतो.
हो, निश्चितच.
आणि आम्हाला खात्री आहे की पुढच्या वर्षभरामध्ये हे व्यापकत्व आणखीन पोचेल.
हं.
आत्ताची सुरुवात आहे, सर्व ठिकाणी लोकसहभाग आपण पैशाच्या स्वरूपामध्ये पाहतो आहोत. लोकांनी आपली जबाबदारी घेणं, ती सातत्याने पार पाडणं आणि एक नवीन नेतृत्व तयार होणं, हा आम्ही लोकसहभागाचा याच्यामध्ये अर्थ समजतो.
हो, बरोबर आहे. बरोबर. मला वाटतं लोकसहभाग हा खऱ्या अर्थाने या सगळ्या चळवळीचा, या अभियानाचा आत्मा आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
बरोबर, अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर,
सर, दुसरं म्हणजे जे सिंचनामुळे, जे ट्रॅडिशनल सिंचन पद्धतीमुळे जे सिंचन क्षेत्र वाढतं ते आपल्याला अठरा ते वीस टक्के इतकंच वाढलेलं दिसतंय. जलयुक्त अभियान या ज्या अभियान आहे याच्यामधनं सिंचन क्षेत्र वाढण्याचं कितपत आपल्याला दिसतात, टक्केवारी वाढलेली दिसते का? आणि दुसरं म्हणजे मगाशी आपण म्हणालात तसं की पाणी जो बोरवेलमुळे जो पाण्याचा प्रचंड उपसा झालेला आहे त्याच्यामुळे जलदर मुळातच घटलेला आहे की आता नाही, हे आपल्याला शंभर वर्षानंतर कदाचित त्याची फार टंचाई जाणवेल पुढच्या अनेक पिढ्यांना, तर त्या दृष्टीने आत काय प्रयत्न केले जातात?
बरोबर. जर महाराष्ट्राचा आपण जिओलॉजिकल विचार केला तर महाराष्ट्राचा सगळा भाग हा जमिनीत पाणी साठवण्याच्या बाबतीमध्ये फार कठीण आहे.
हो,
आपला पाषाण हा जो तो जमिनीत पाणी साठवणं कठीण आहे. त्यामुळे आपल्याला नियोजन करताना असं केलं पाहिजे की जमिनीखालचं पाणी सुरक्षित ठेवलं पाहिजे.
बरोबर.
आजपर्यंत काय झालं की आपण सगळं काम हे वीस टक्क्यामध्ये केलं आहे आणि जवळपास ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के आपल्या राज्यातील भूमी ही पूर्णपणे आवर्षण प्रवण विभागामध्ये मोडते, ज्या ठिकाणी सातत्याने दुष्काळ आहे.
हो हो
तर मग आपण विसरलो की आपल्याकडे जे ओढे नाले जे आहेत त्यांना, हा त्या रक्तवाहिन्या त्यांना आपण विसरून गेलो होतो पूर्णपणे.
हो, त्या खरा रक्तवाहिन्या आपल्या या पूर्ण वाहिन्या. हं.
नदी हा विकासाचा केंद्रबिंदू आपण कधी मानला नाही.
हो.
लोकांना नदी ही सरकारची वाटली कायम.
हं.
जलयुक्त शिवार अभियानामध्ये काय होतं की नदी आणि नाले याच्यावरती पूर्ण फोकस केला गेला आणि नदी नाले जिवंत केले पाहिजेत या दृष्टीनं हे सगळं नियोजन आपण सुरू केलंय.
हं. बरोबर. हं. हं.
आणि येत्या दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला असं दिसेल की या नदी नाल्याकडे लोक आपलं समजून पाहायला सुरू करतील.
बरोबर आहे.
आम्ही एक संकल्पना अशी मांडली, आपला ओढा आपलं पाणी, आपला ओढा आपलं पाणी, संपवून टाकू पाणी पाणी.
हं. हं.
आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी फिरतो आणि पाहतो ग्रामीण भागामध्ये लोकांची सगळी रया गेलेली आहे, त्यांचा आत्मविश्वास गेलेला आहे.
हं. बरोबर. बरोबर आहे.
आणि जेव्हा अशा बातम्या ऐकतात की यावर्षी पर्जन्यमान ऐंशी टक्के अठ्ठ्याऐंशी टक्के कमी सरासरीपेक्षा, त्याच्यामुळे ती भीती आणखीन वाढली.
हो, बरोबर. हो.
आपण पाहिलं की आज सेन्सेक्स कोसळला, म्हणजे पूर्ण भारताचं संपूर्ण जे चित्र आहे ते पूर्णपणे मान्सूनवरती
हो, बरोबर आहे. जे अर्थकारण जे आहे मुख्य आपलं ते मान्सूनवर, आणि मान्सून अतिशय अनियमित आणि लहरी आहे.
आणि शेत हां आणि सगळी शेती ही पावसाच्या पाण्यावरती आहे. फक्त बारा चौदा टक्के शेती ही आपल्या बागायती विभागातील आहे.
हम्म.
तर त्यामुळं पाण्याचं महत्त्व लोकांना पटलेलं आहे. आणि एक असं दिसू लागलेलं आहे की या कामामध्ये महिलांचा सहभाग प्रचंड वाढला.
हम्म. बरोबर आहे.
एक संकल्पना अशी आली होती की याच्यामध्ये महिलांनी काय जबाबदारी घ्यावी, तर काही उदाहरणं अशी झाली की याच्यामध्ये नदी नीर नारी सन्मान ही संकल्पना डॉक्टर राजेंद्र सिंहजींनी दिली आणि त्यातनं असं लक्षात आलं की लोकांना या सगळ्या उपक्रमामध्ये महिलांना जबाबदारी द्यायचं गांभीर्य जाणवलं, त्यांनी जबाबदारी दिली आणि महिलांनी ताकदीने जबाबदारी पार पाडली.
हम्म. हो. हम्म. बरोबर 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 बरोबर. सुनीलजी, यातनं असं होतं की जमिनीवर जो पाणीसाठा आपण केला, आपण अनेक धरणं बांधली, म्हणजे देशभरातलं जरी आपण बघितलं तर अनेक ठिकाणी मोठमोठी धरणं पण बांधलेली आहेत. जमिनीवरचा पाणीसाठा करण्याचे दिवस आता हळूहळू कमी होतात. त्या दृष्टीने हे जे जमिनीखालील जे पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढवलं पाहिजे, जलदर वाढला पाहिजे, त्या दृष्टीने याची पुढची स्टेप काय असू शकते या अभियानाची?
आत्ता या पहिल्या सहा महिन्यात असं दिसून आलं की सरकारला सगळ्या खात्यातला समन्वय साधायचा होता.
हम्म.
लोकप्रतिनिधी असतील, त्यानंतर त्या त्या भागातील ग्रामपंचायतीपासूनचे सगळे जबाबदार अधिकारी पदाधिकारी यांचा समन्वय साधणं अपेक्षित होतं, तो जवळपास साधलेला आहे.
हम्म. हो.
आता पुढचा टप्पा असा आहे की आपल्याकडच्या सगळ्या वॉटर बॉडीजचं डिमार्केशन केलं पाहिजे, म्हणजे रेखांकन झालं पाहिजे, त्याचं स्थान निश्चितीकरण.
हम्म. बरोबर.
आणि तिसरा महत्त्वाचा भाग यातला जर असेल तो आहे त्या त्या जागांवरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे.
हो.
ही सगळी राष्ट्राची संपत्ती आहे, ही का कोणा व्यक्तीची संपत्ती नाही आहे.
हो. बरोबर बरोबर.
ती मानसिकता लोकांची वाढली पाहिजे. आणि जेव्हा लोक या विषयाकडे गांभीर्याने पाहतात, त्यांची जबाबदारी जेव्हा त्यांना कळते तेव्हा ती कृती दिसते.
हो.
सरकार आणि सामान्य माणसातील दुवा पाणी आहे हे लोकांना ठसलंय. इथून पुढे लोक पाण्यासाठी राजकारण नाही करणार.
बरोबर आहे.
पाणी आणि आपलं जीवन हे एकमेकांना जोडलं गेलंय, ही त्यांची मानसिकता ठाम होईल आणि यावर्षीचा सगळा पाऊस जमिनीखाली साठवण्याचे प्रयत्न पुरेपूर होतील.
हम्म. हम्म.
आज आम्ही हां आम्ही आम्ही पाहतोय सर्व ठिकाणी की लोकांनी चांगली तयारी केली आहे.
आणि जोरदार चालू आहे ते प्रयत्न.
आता विषय तो सगळ्यात महत्त्वाचा की पाण्याचा शिस्तबद्ध वापर.
हो.
ऊसासारख्या पिकांनी महाराष्ट्राचं राजकारण, अर्थकारण आणि समाजकारण बिघडवून टाकलं.
हो.
आपण ऊसाला बदलू शकत नाही, पर्यायी पीक देऊ शकत नाही, ही पण आपली सध्या शोकांतिका आहे, कारण त्यातनं ठोस उत्पन्न मिळतं आणि जे शेतकरी सोडू शकत नाहीत, कारण ऊस ही अर्थवाहिनी आहे, तर त्याला पर्याय पण दिला पाहिजे, तो आपण विचार केला पाहिजे.
बरोबर. हम्म. बरोबर.
शेतीतले क्रॉपिंग पॅटर्न आपण शोधले पाहिजेत नवनवीन, तो एक पाण्याशी निगडीत जवळचा भाग आहे.
बरोबर. मी अगदी कोरडवाहू शेतीमध्ये सुद्धा आपण काही घेतलं पाहिजे.
हा
अगदीच आता आता सुनीलजी, वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, की हे जे आता जिल्हाधिकारी जे आहेत अनेक ते अतिशय यशस्वीपणे हे अभियान राबवत आहेत आणि अतिशय मॉडर्न टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो किंवा जे उपग्रहाद्वारे मॅपिंग असेल त्या संपूर्ण माहिती आपण दिली गेली, कशा प्रकारे टेक्नॉलॉजी आपण वापरतो याच्याकडे. आणि मुळात गाव पातळी आपण जसं बघितलं की पूर्णतः जागृत गाव, की ते जलसंपत्ती म्हणून आपलं हे केलं आणि दोन हजार एकोणीस पर्यंत जो पाणी टंचाईमुक्त महाराष्ट्र ही जी मोठा संकल्प आपण केलेला आहे त्या दृष्टीने कशी पावलं आपल्याला वाटतात?
आत्ताची स्थिती जर आपण पाहिली तर आपल्या राज्यामध्ये बावीस जिल्हे आणि जवळपास वीस हजार गावं ही टंचाईग्रस्त आहेत.
हं.
म्हणजे छातीत धडकी भरवणारी सगळी संख्या आहे आणि होणारं काम हे अत्यंत पैशाच्या अभावी आणि एकूणच सगळ्या आपल्याकडच्या ज्या काही रिसोर्स आहेत त्याच्या माध्यमातून हे काम होते, त्यामुळे आव्हान खूप मोठं आहे.
मोठी संख्या आहे.
पण लोकांचं स्पिरिट प्रचंड आहे. एक याच्यात असं जाणवलं की प्रत्येक ठिकाणचे जिल्हाधिकारी जवळपास वीस ते बावीस तास काम करतात. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांचं मी नाव घेऊन सांगतो, डॉक्टर नारनवरे, त्यांनी त्या सबसे बाद उस्मानाबाद अशी ज्याची ज्याच्यावर टीका व्हायची तो उस्मानाबाद जिल्हा येत्या दोन वर्षात ते पहिल्या पाचमध्ये आणतील मला खात्री आहे, कारण तिथं प्रचंड काम चांगल्या पद्धतीने होतं. सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यात, या सगळ्या भागामध्ये तेथील जिल्हाधिकारी काम करतात. विदर्भात पण हे चित्र आहे.
हो.
तर हे आता जिल्हाधिकाऱ्यांनी चॅलेंज म्हणून स्वीकारलेलं आहे. दुसरा यातला महत्त्वाचा भाग, सगळ्यात जर शक्तिशाली भाग काय असेल या जलयुक्त शिवारमध्ये, तर लोकांना आपल्या या संकटाशी जुळवून घेण्याची मानसिकता जी भीतीची होती ती आता निर्धारात बदलली.
हं. बरोबर. मला वाटतं सुनीलजी, भीतीतनं निर्धार हा फार महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच आपण हे पाणी टंचाई मुक्ताच्याकडे आपले मार्गक्रमण होणार आहे.
हा हा निर्धार फार महत्त्वाचा आहे, अगदी महत्त्वाचा आहे.
आपण जर म्हणालात की नदी पुनरुज्जीवन हा त्यातनं असेल, नदीला आपण जे संस्कृतीचा भाग होता, आपल्या अनेक संस्कृती नदीकाठीच बहरलेल्या आहेत, तो नदी अर्थकारणाचा पण एक भाग निश्चित होता आणि नदी नीर नारी हे जर आपण म्हणालात निश्चितपणे आपण या, याला सामोरं जाऊ. आज आपण साडेनऊच्या बातम्यात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. मुंबईत काळबादेवी इथल्या गोकुळ निवास इमारतीला लागलेल्या भीषण आगीचा अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर करण्यात आला आहे. याबाबत त्यांनी ट्विटरद्वारे माहिती दिली. हा अहवाल लोकांसमोर मांडावा असे निर्देश मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त अजॉय मेहता यांना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. अग्निशमन दलाचं आधुनिकीकरण त्वरित करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर दिलं आहे. या भीषण आगीत अग्निशमन दलप्रमुखांसह चार ज्येष्ठ अधिकाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले. या दुर्घटनेनंतर अग्निशमन दलाच्या सुरक्षेचा तसंच आधुनिकतेचा प्रश्न ऐरणीवर आला. या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले आहेत. येत्या पंधरा जूनपासून बी एस एन एल ग्राहकांना विनाशुल्क रोमिंग सेवा उपलब्ध होणार असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. दूरसंचार मंत्रालयाच्या कार्यभारात पारदर्शकता वाढली असून ग्राहक हिताला प्राधान्य देण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दूरसंचार मंत्रालयाच्या एका वर्षाच्या कामगिरीबाबत आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पारदर्शक पद्धतीनं झालेल्या स्पेक्ट्रम लिलावामुळे सरकारला नऊ हजार कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचंही ते म्हणाले. दूरसंचार विभागातून दलाल आणि लॉबिस्ट हद्दपार झाल्याचंही त्यांनी सांगितलं. डिजिटल इंडिया ही सरकारची मोहीम गरीब आणि उपेक्षितांसाठी असून एम टी एन एल आणि बी एस एन एलच्या फायद्यात गेल्या वर्षभरात वाढ झाल्याचंही प्रसाद म्हणाले.
संयुक्त राष्ट्रसंघ सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी तसंच एम टी सी आर सदस्यत्वासाठीही स्वीडननं भारताला पाठिंबा दिला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी या पाठिंब्याबद्दल स्वीडनचे आभार मानले आहेत. राष्ट्रपती सध्या स्वीडनच्या दौऱ्यावर असून तिथल्या राजांनी काल राष्ट्रपतींसाठी विशेष भोजनाचं आयोजन केलं होतं. दोन्ही देशांदरम्यान झालेल्या द्विपक्षीय करारांमुळे अनेक क्षेत्रात प्रगती होऊ शकेल असंही राष्ट्रपती म्हणाले. राष्ट्रपतींच्या दौऱ्याचा शेवटचा दिवस असून ते आज बेलारूसकडे रवाना होतील. बीटी कापूस बियाण्यांच्या उत्पादकांनी बियाण्यांचे दर कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असं आवाहन कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी केलं आहे. या संदर्भात आज मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातले शेतकरी दुष्काळ, गारपीट आणि अवेळी पावसाच्या दुष्टचक्रात अडकले असून बीटी कापूस बियाण्यांचे दर कमी झाले पाहिजेत अशी शासनाची भूमिका आहे असंही खडसे यांनी सांगितलं. उत्पादक कंपन्यांनी चारशे पन्नास ग्रॅमच्या पाकिटामागे शंभर रुपयांनी दर कमी करून तो नऊशे तीस ऐवजी आठशे तीस रुपये करावा असं आवाहन कृषीमंत्र्यांनी केलं. शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद न देता बियाण्यांचे दर कमी केले नाही तर शासनाला तशी अधिसूचना काढावी लागेल असंही खडसे यांनी स्पष्ट केलं आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेली दोन हजार कोटी रुपयांची बिनव्याजी कर्जाची मदत साखर कारखान्यांना तत्काळ वितरित करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. ते आज कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. उर्वरित रकमेची व्यवस्था कारखान्यांनी स्वतःहून करावी आणि शेतकऱ्यांची देणी भागवावीत असं शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या ऊसाला एकरकमी रास्त आणि किफायतशीर भाव द्यावा अशी मागणीही शेट्टी यांनी यावेळी केली. या मागण्या वीस जूनपर्यंत मान्य झाल्या नाहीत तर येत्या बावीस जूनपासून पुण्यातल्या साखर आयुक्तालयासमोर शेतकऱ्यांसह बेमुदत धरणं आंदोलन करण्याचा इशाराही शेट्टी यांनी यावेळी दिला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सरकारनं वास्तव्यासाठी दिलेलं घर म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून कुमुदिनी कुलकर्णी यांच्या नावावर केलं असा आरोप भाजपा आमदार डॉक्टर मिलिंद माने यांनी केला आहे. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. म्हाडाच्या ज्या अधिकाऱ्यांनी हा गैरव्यवहार केला त्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी तसंच सदर जागेचा सरकारनं ताबा घेऊन या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक करावं अशी मागणीही माने यांनी यावेळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आज एक वर्ष लोटलं तरी धनगर आरक्षणाबाबत टोलवाटोलवी सुरूच असून केंद्र आणि राज्य सरकारनं धनगर समाजाची फसवणूक केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रकाश शेंडगे यांनी आज पंढरपूर इथं पत्रकार परिषदेत केला. राज्य सरकारनं धनगर आरक्षणाबाबत केंद्राकडे अद्याप कोणताही प्रस्ताव पाठवला नसल्याचं सांगत राज्य सरकारनं धनगर आरक्षणाबाबत आश्वासन पाळलं नाही तर राज्यात तीव्र आंदोलन पुकारण्याचा इशाराही शेंडगे यांनी यावेळी दिला. काँग्रेस पक्षाने धनगर समाजाची फसवणूक केली असल्याचं शेंडगे यावेळी म्हणाले.
पुण्याच्या Myers M I T school of गव्हर्नमेंटच्या वतीनं भारतातल्या थोर नेत्यांच्या नावे मायर्स एम I टीच्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची घोषणा आज करण्यात आली. या शैक्षणिक वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण, अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद या नेत्यांच्या नावाने प्रत्येकी साठ हजार रुपये प्रतिवर्ष शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. राजकारणात करिअर करू इच्छिणाऱ्या पदव्युत्तर पदवीच्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. औरंगाबादमध्ये माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या जाहिरात आणि दृश्य प्रचार संचालनालयाच्या वतीनं मल्टीमीडिया प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनात भित्तीपत्रकं तसंच चित्रांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या एक वर्षाच्या कार्यकाळातील कामांचा गेल्या वर्षातला लेखाजोखा मांडण्यात आला आहे. सक्षम भारत, शिक्षण आणि कौशल्य, स्वच्छ भारत, वन्यजीव संरक्षण, पर्यावरण तसंच बेटी बचाव अभियान यासारखे विषय या प्रदर्शनातून मांडण्यात आले आहेत. हे प्रदर्शन येत्या आठ जूनपर्यंत निःशुल्क पाहता येणार आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या आगामी बांगलादेश दौऱ्यासाठी ज्येष्ठ क्रिकेटपटू रवी शास्त्री यांची नियुक्ती संघाच्या हंगामी प्रशिक्षकपदी करण्यात आली आहे. संजय बांगर हे भारतीय संघाचे फलंदाजीचे प्रशिक्षक असतील तर बी अरुण गोलंदाजीचे प्रशिक्षक म्हणून काम पाहतील. तार श्रीधर क्षेत्ररक्षणासाठीचे प्रशिक्षक असतील. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर यांनी ही माहिती दिली. कायमस्वरूपी प्रशिक्षकासंदर्भात नंतर निर्णय घेण्यात येईल असंही ते म्हणाले. देशात यंदा सरासरीच्या फक्त अठ्ठ्याऐंशी टक्के पाऊस होण्याचा सुधारित अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला असल्याची माहिती केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री हर्षवर्धन यांनी आज दिली. याआधी त्र्याण्णव टक्के म्हणजे सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. या अंदाजानुसार दिल्ली, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेश आणि राजस्थानातल्या पाऊसमानावर परिणाम होईल असंही हर्षवर्धन यांनी सांगितलं. येत्या पाच जूनपर्यंत नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार होत आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्यातल्या उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर बेचाळीस पंचवीस, पुणे छत्तीस बावीस, औरंगाबाद चाळीस सव्वीस, नाशिक सदतीस एकवीस, कोल्हापूर बत्तीस तेवीस, रत्नागिरी चौतीस सव्वीस, सोलापूर अडतीस चोवीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस तर किमान अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यानं कपात, गृहकर्ज स्वस्त होणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात मोठी पडझड, तब्बल सहाशे एकसष्ट अंकांची घसरण. फेब्रुवारी मार्च महिन्यात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाची दोनशे कोटी रुपयांची विशेष मदत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात लवकरच निर्णय घेण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. बीएसएनएल ग्राहकांना येत्या पंधरा जूनपासून विनाशुल्क रोमिंग सेवा उपलब्ध होणार, रविशंकर प्रसाद यांची घोषणा. आणि देशात यंदा सरासरीच्या केवळ अठ्ठ्याऐंशी टक्के पाऊस होण्याचा हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.